You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
हेल्थ क्लिनिक आणि गोल्डन मेडिकल स्टोअरद्वारा आयोजित मोफत सर्व रोग निदान शिबिर दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजता मोफत बीपी शुगर तपासणी केली जाईल. रक्तदाब, मधुमेह, थायरॉइड, हृदयरोग, टायफॉइड, डेंग्यू, गोचिडताप, मलेरिया, हायपर ॲसिडिटी, मूळव्याध, मुतखडा, सांधेदुखी, न्यूमोनिया, ॲलर्जी, मेंदुरोग, मायग्रेन, लहान मुलांचे आणि नवजात शिशूंचे आजार यावर डॉक्टर शाहरुख सिद्दीकी यांचे मोफत निदान आणि मार्गदर्शन. नऊ शून्य दोन आठ दोन नऊ चार एक पाच एक, सात शून्य पाच आठ सहा सहा सात आठ सहा आठ. Doctor Shahrukh a Siddiqui, M B B S, general physician, golden medical store शेजारी, किंग्स गेट, रामचंद्र खुंट, कोठला, ahmednagar.
नमस्कार, मी doctor Shahrukh Siddiqui, M B B S, general physician. रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत सर्व मोफत सर्व रोग निदान शिबिर हेल्थ क्लिनिक व गोल्डन मेडिकल स्टोअर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले आहे. ह्या शिबिरात हृदयरोग, डायबिटीज, थायरॉईड, लहान मुलांचे आजार, त्वचारोग, सांधेविकार यांवर मोफत निदान व तपासणी केले जाईल. तरी सर्व रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा.
अ, उद्या रविवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा ते रात्री नऊ या दरम्यान डॉक्टर शाहरुख सिद्दीकी यांचे जे हेल्थ क्लिनिक आहे या- आणि हेल्थ क्लिनिक आणि हेल्थ क्लिनिक आणि गोल्डन मेडिकल स्टोअर यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत सर्वरोग निदान शिबिर आ- आयोजित करण्यात आलेले आहे. या शिबिरा या शिबिरामध्ये रोगांवर डॉक्टर शाहरुख सिद्दीकी यांच्याद्वारे निदान व यांच्याद्वारे तपासणी व निदान क- करण्यात येईल. तरी सर्व अ, गरजू रुग्णांनी याची सं यांची यांची या संधीचा फायदा घ्यावा असे आव्हान करण्यात येत असे असे आव्हान करण्यात येत आहे. थोडंसं ते.